वाढदिवसासाठी दोन हजार सतरामध्ये आलतो, जेव्हा मी टिकटॉकवर शेतकऱ्याचे प्रश्न मांडायचो. दोन हजार सतरा पासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकऱ्याचेच प्रश्न मांडतोय. का का सारखं शेतकऱ्याचे प्रश्न मांडावे लागते? ह्यांना शेतकरी दिसत नाही का? दोन हजार सतरा पासून आज पंचवीस पर्यंत शेतकऱ्याचे प्रश्न मांडतोय. आज देखील तीच परिस्थिती शेतकऱ्याची. आज पण शेतकऱ्याला कर्जमाफीच मागावं लागते, आज पण शेतकऱ्याला मालाला भावच मागावा लागतो आणि आज पण शेतकऱ्याला आत्महत्याच करावी लागते. का? आज पण यांची पाहणी चालू आहे, यांचा अभ्यास चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहे, परंतु यांना शेतकरी दिसतच नाही कुठं. लाज वाटली पाहिजे इथली व्यवस्था चालवते तुम्हाला. मायबाप सरकार म्हणतो आम्ही तुम्हाला, तुम्ही आज देखील शेतकऱ्याला एवढं मोठं संकट आले, वावराची वावरं वाहून गेलेत, घराची घरं वाहून गेले, अख्खा संसार उद्ध्वस्त झालाय, तरी सुद्धा तुम्ही म्हणताय की आमची समिती काम करते, आम्ही कर्जमाफी करू करू म्हणतच नाही, ते अभ्यास करताय म्हणतात. आज शेतकऱ्याची कर्जमाफी जर वेळ येऊन सुद्धा तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी म्हणत नाही, करत नाहीये, तुम्हीच आश्वासन दिलं नाही मतदानाच्या पूर्वी, मग आश्वासन म्हणजे पूर्ण करीत नाही, मग एक तुम्ही एक तरी सांगा की तुम्ही तुम्ही तुमचं बघा म्हणून. आज आम्ही तुम्हाला म्हणजे मतदान केलंय, म्हणजे आम्ही चुकी केली का? लाज वाटली पाहिजे इथली व्यवस्था चालवतोय तुम्हाला. हजार वेळा म्हणतो मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून भाऊ, आज कुणी समोर यायला तयार नाही शेतकऱ्यासाठी. हा एक माणूस आहे, देव माणूस, बच्चू भाऊ कडू. गेले सहा महिने झाले अशा सभा चालू आहेत, असे आंदोलन चालू आहे शेतकऱ्यासाठी. का तर शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्याचा ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. आता आपल्या भागामध्ये जास्त पाऊस नाहीये, परत सततचा पाऊस आहे साहेब. सततच्या पावसामुळे शंभर टक्के आमचं नुकसान आहे साहेब. पण हे काय म्हणतात, नदीच्या काठचं जे वाहून गेलं आम्ही तेवढंच पाहणार. आज रोजी मोसंबी असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, पूर्ण गळ झाली, पुढे नासाडी झालेली, पण कुठंच त्यांनी पाहणी केली नाही, कुठं कुठं कोणता अधिकारी शेतावर बांधावर गेला नाही, फक्त नदीच्या कडेने फिरतात. आज महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये सरसकट ओला दुष्काळ जाहीर करणं गरजेचं आहे. आणि आता हेच परत वरनं काय म्हणतात, आता पंधरा रुपये कापायचे शेतकऱ्याच्या ऊसातून. आता माझाच ऊस आहे आणि माझाच कापूस आहे, माझ्याच पैशातले मला देणार आहे का? म्हणजे असं झालं, देवाचाच अंगार घ्यायचा आणि देवालाच वर भरायचा. लाज वाटली पाहिजे इथली व्यवस्था चालवता तुम्ही. मला जास्त जास्त मी काही बोलत नाही, कारण की भाऊला बोलायचंय आणि आपण ज्यांच्यासाठी आलो इथं गेले चार पाच दिवस झाले आम्ही सर सर काय झालं माहितीये का, चार पाच दिवसापासून आम्ही म्हणतोय शेतकऱ्यासाठी सभा चुकी आहे की शेतकरी एकत्र येत नाही. ज्या दिवशी शेतकरी एकत्र येईल ना, सरकार काय कोणाला पण शेतकऱ्यापुढे झुकावं लागेल, पण शेतकरी एकत्र यायलाच तयार नाही.
शेतकऱ्यांनी एकत्र जोपर्यंत शेतकरी येत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचे प्रश्न सुटणार नाही. आणि आदरणीय बच्चू भाऊ कडू साहेब आज शेतकऱ्याला एकत्र आणण्याचं काम करते, त्यांना सपोर्ट करायचं काम आहे आपलं. आम्ही गेले चार पाच दिवसापासून साहेब मेहनत घेतोय, बॅनर लावलेले, हरामखोरांनी बॅनर फाडले. शेतकऱ्याचा प्रश्न मानतोय ना आपण, बॅनर फाडायची काय गरज होती? लाज वाटली पाहिजे शेतकऱ्यासाठी. आपण कष्टकरी शेतकरी आपल्यासाठी बोलायला काहीतरी करतोय आम्ही, तर तुम्ही बॅनर फाडताय. धन्यवाद. मी एवढंच बोलेन. जय जवान जय किसान.
भविष्यामध्ये अजून जिल्हा परिषद लढायची असेल किंवा ह्या राजकारणाकडे बघताय, आज कुठलीच निवडणूक नाही आहे. आम्ही फक्त शेतकऱ्यांसाठी लढतो, कारण की शेत आमच्या आमच्या नेत्यांनी आम्हाला सांगितलंय, आमच्या दैवताने सांगितलंय की जोपर्यंत ह्या सरकारनं दिलेला शब्द पूर्ण पाळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. कारण की या ठिकाणी हे भाजप भाजप असो किंवा आताचं सरकार असो किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचं महाविकास आघाडीचं सरकार असो, दोन्ही सारखेच आहे, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. सरकार आलं की सर शेतकरी गेला आणि शेतकरी गेल्याच्या सर आपलं सत्ता गेली की परत शेतकरी आठवतो यांना. आणि अशा परिस्थितीमध्ये परिस्थितीमध्ये हा दबाव गट या ठिकाणी भाऊंनी निर्माण केला आहे. शासनाला पाठीमागं बच्चू भाऊंनी उपोषण केलं त्या मोजरी या ठिकाणी. त्या उपोषणामध्ये या सरकारचे जे नेते आहेत त्या ठिकाणी या राज्याचे जे महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्या त्या ठिकाणी जाऊन बच्चू भाऊंना पत्र दिलं, लेखी आश्वासन दिलं की दोन ऑक्टोबर पर्यंत कर्जमाफी शेतकऱ्यांची आम्ही करू. दोन ऑक्टोबर झालंय का? अजूनही योग्य वेळेची वाट पाहत आहे. आता सगळं हे तर वाहून गेलंच, माल तर पूर्ण गेलाच वाहून, परंतु आमच्या जमिनी देखील वाहून गेल्यात, पूर्ण जमिनी वाहून गेल्यात, मातीच राहिली नाही शेतामध्ये. एवढी भयानक परिस्थिती निर्माण होऊन देखील हे सरकार अजूनही या ठिकाणी बघत नाही. पंचनामा कोणा कोणाचा करायचा की ज्या भागामध्ये फक्त वाहून गेलं आणि पूरग्रस्त आलाय, पूर पाण्या गावामध्ये साचलं, त्याच ठिकाणचे पंचनामे चालू आहे. भाऊ आमचे दोन दोन या ठिकाणी मंडळ आहेत, एक रोहिलागड मंडळ आहे आणि एक आमचं धनगर पिपरी हे मंडळ जे आहे महसूल मंडळ, ह्या दोन्ही मंडळामध्ये पाऊस कमी पडला असं म्हण त्यांचं म्हणणं आहे, परंतु सततचा पाऊस आहे, म्हणजे त्या ठिकाणी माल दिसतोय परंतु त्या मालाला माल लागलेला नाही, अशी परिस्थिती आहे. पूर्ण रान आमचे जे भारीतले रान आहे पूर्ण चिबळलेले आहे, त्या ठिकाणी माल राहिलेला नाही. आणि या ठिकाणी हे राजकीय लोक, राजकीय जे सत्ताधारी आहेत आणि इथलं जे कर्मचारी प्रशासन आहेत, हे प्रशासन पूर्णपणे त्या ठिकाणी त्या ठिकाणी या ठिकाणी या आपल्या या ठिकाणी दुजाभाव शेतकऱ्यासोबत वागत आहे. म्हणून आम्ही या भागामध्ये या भागामध्ये सन्माननीय बच्चू भाऊ कडूंची सभा, कारण की बच्चू भाऊंचं जे आंदोलन आहे, देवेंद्र फडणवीस ज्यांनी शब्द दिला त्यांच्या दारामध्ये अठ्ठावीस ऑक्टोबरला पूर्ण राज्यभरातील शेतकरी सोबत घेऊन त्या ठिकाणी आंदोलन केलं जाणार आहे. आणि ते आंदोलन जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत बच्चू भाऊ आणि आमचा पूर्ण शेतकरी महाराष्ट्रातील पूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी त्या ठिकाणी जात पात धर्म पक्ष सगळं विसरून त्या ठिकाणी आपण पूर्ण ताकदीनं आपल्या भागातून आपल्याला जायचं आहे. सर्व आम्ही व्यवस्था या ठिकाणी जाण्याची करणार आहोत, परंतु आपण कुठल्याही मार्गे पूर्ण आमची टीम त्या ठिकाणी काम करत आहेत. आमची पूर्ण अपंग संघटना असेल, आमची पूर्ण या ठिकाणी सर्वच आमचे सर्वच युवक वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, सर्वच या ठिकाणी या ठिकाणी या काम पाहत आहेत. या ठिकाणी मी एवढंच बोलतो, कारण भाऊंना आणि खूप वेळ झाला आहे.